संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने बेलापूर येथे आयोजित केलेल्या स्वच्छता दिंडीमध्ये 500हून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम ठिकठिकाणी राबवली जात आहे. त्या अंतर्गत बेलापूर विभागामध्ये भव्य स्वच्छता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या बेलापूर विभागातील शाळा आणि नवी मुंबई मनपा यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त स्वच्छता दिंडी काढण्यात आली. स्वच्छता दिंडीच्या माध्यमातून स्वच्छता आणि पर्यावरणाचे संरक्षण कसे करायचे याचे महत्त्व या माध्यमातून पटवून देण्यात आले. तसेच नागरिकांनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काय केले पाहिजे, काय करू नये, कचरा रस्त्यावर टाकू नये अशा वेगवेगळ्या आशयाचे फलक हातात घेऊन ही दिंडी काढण्यात आली. तसेच या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा नामघोष देखील केला. तसेच या दिंडीमध्ये जवळपास 500हून अधिक विद्यार्थी देखील सहभागी झाले होते, अशी माहिती आज दिनांक 6 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.